नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महिला आता खुश होणार आहेत, कारण सहावा हप्ता येणार आहे कधी ते लगेच आपण तुम्हाला सांगणार आहोत. लवकरच तुम्हाला सहाव्या हप्त्याचे जे 1500 रुपये होते ते तुम्हाला क्रेडिट केले जाणार आहेत. 2100 रुपये क्रेडिट होणार नाहीत, मात्र जे आहेत 1500 रुपये ते मात्र लवकरच तुम्हाला क्रेडिट होणार आहेत. त्यामुळे महिला तर खुश होणारच आहेत, कारण जी प्रतीक्षा आतापर्यंत आपल्याला करावी लागलेली आहे, वेट करावं लागलेलं आहे, ते तर तुमचं संपलेलं आहे. तुम्हाला लगेच पैसे चालू होणार आहेत. ते कधी चालू होणार आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर आपण याच्या आधी एकही रुपया मिळालेला नसेल तर काय होणार? सर्व महिलांना आनंदाची बातमी अखेर मिळालेली आहे. काय असणार आहे आनंदाची बातमी? कोणत्या महिला राहणार यापासून वंचित, कोणत्या महिलांना पैसे येणार, किती येणार आणि ते कधी येणार, कधीपासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होणार आहे? ज्या महिलांना 1, 2, 3 हप्ते, 4 हप्ते मिळालेले होते त्यांचं काय? ज्यांना पुढे 3,000 रुपये आतापर्यंत भेटले, ज्यांना 7,500 रुपये यायला पाहिजे होते त्यांचं काय? सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्व लेटेस्ट अपडेट आपण देत असतो. सर्वात अगोदर जलद अपडेट आपण देत असतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला 100% सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कारण तुमच्या महिला जो मित्रांपर्यंत, तुमच्या भगिनींपर्यंत, सर्वांपर्यंत ह्या बातम्या पोहोचल्या पाहिजेत. चला तर जाणून घेऊयात. शपथविधी अखेर आज कालच झालेला आहे आणि शपथविधी झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे पडणार होते. या आधीसुद्धा आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की शपथविधी झाल्यानंतर तुम्हाला पैसे पडणार आहेत. या आधी 50% महिला वगळण्यात येणार होत्या, त्यासुद्धा न्यूज आल्या होत्या आणि आपण पण दिली होती, कारण 50% महिला ह्या वगळल्या जाणार आहेत, परंतु त्या कधी वगळल्या जाणार आहेत ती सुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट भेटलेला आहे, तुम्हाला बोनस भेटलेला आहे, त्या न्यूजमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे, तो सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी जी आहे ती तुमच्यापर्यंत आज आपण घेऊन आलेलो आहोत. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण 50% महिला वगळल्या जाणार नाहीत. पहिल्या फेरीमध्ये ज्या 50% महिला त्यांना 3 फेऱ्यात मिळून वगळायच्या होत्या, त्या तुम्हाला लगेच वगळल्या जाणार नाहीत. जो सहावा हप्ता आहे तो सर्व महिलांना भेटणार आहे. एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही आहे, कारण शासनाने जे आहे आधीच त्या पैशांची तरतूद करून ठेवलेली होती. जे पैसे होते, जे डिसेंबर जानेवारीच्या हप्त्याची सुद्धा तरतूद शासनाने करून ठेवलेली आहे. 47,000 कोटी रुपयांचा निधी तुमच्यासाठी आधीच शासनाने तयार करून ठेवलेला होता. त्यामुळे तुमच्या जी हप्ता आहे सहावा हप्ता, त्यामध्ये एकही महिला वगळली जाणार नाही आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आपण देणार आहोत, कारण एकही महिला वगळली जाणार नाही म्हणजे आतापर्यंत ज्यांना सर्व हप्ते 7,500 रुपये जमा झाले त्या महिलांना मात्र सर्वच पैसे हे जमा झालेले आहेत आणि सहावा हप्तासुद्धा लगेच जमा होणार आहे. त्याची डेटसुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि शपथविधी आता झालेलाच आहे. हप्ता कधी पडणार तर तुम्हाला लवकरच हप्ता चालू होणार आहे. येत्या 8 दिवसात आजपासूनच पैसे पडायला चालू होणार आहेत. परंतु येत्या 8 दिवसात सर्व महिलांपर्यंत हा सहावा हप्ता पोहोचलेला असेल. त्यामुळे चिंता करण्याची कोणत्याही लाडक्या बहिणींना गरज नाही आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी जे मुख्यमंत्री शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, त्यांनी लगेच तुमच्यासाठी गुड न्यूज दिलेली आहे. कारण सहावा हप्ता तुमच्यासाठी कोणत्याही महिलेला न वगळता देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेला आहे. आणि तुमचा जो लाडका भाऊ होता एकनाथ शिंदेजी, ते सुद्धा मंत्रिमंडळात समाविष्ट आहेत. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचे तीनही भाऊ तुमच्यासाठी खंबीर साथ देणार आहेत. पहिला हप्ता तर तुमचा जो आहे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासून तो सहावा हप्ता तुम्हाला 100% पडणार आहे. एकही महिला त्यातून वगळली जाणार नाही आहे. त्यामुळे महिलांसाठी खुश खबर आज आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आपण दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी यामुळे खुश झालेल्या आहेत आणि ही बातमी तुमच्या सर्व महिलांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कारण अशी माहिती आतापर्यंत यूट्यूबवर कोणीही दिलेली नाही. सहावा हप्ता सर्व महिलांना भेटणार आहे. पहिला हप्ता जो आहे आता मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासूनचा पहिला हप्ता सहावा म्हणजे सहावा हप्ता महिलांना 2100 रुपये पडणार का खरंच? कारण जी वाढ होती ती केली का हे सुद्धा संभ्रम आहे. ते मात्र आपण लगेच हे करून डिक्लेअर करून घेऊ. कारण जे आहेत 2100 रुपये वाढ जाहीर केलेली होती ती मात्र लांबणीवर पडलेली आहे. कारण ती जे 2100 रुपये आहेत ते पुढच्या भाऊबीजला, पुढच्या दिवाळीला 2025ला तुम्हाला भेटणार आहे. कारण या आधीसुद्धा शासनाने असे निर्देश दिलेले आहेत. कारण जे आहे रेग्युलर तुमचा हप्ता 1500 रुपये तो मात्र तुम्हाला 100% पडणार आहे. पैसे पडण्यास लगेच सुरुवात होणार आहे. एक आठवड्यात सर्व महिलांपर्यंत पैसे टाकणार. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींचे आभार मानलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या आणि मुख्यमंत्रीसुद्धा खुश झाले. त्यामुळे सर्व महिला आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी आता तरी पात्र ठरवायच्या ठरवलेलं आहे. सहाव्या हप्त्यासाठी सर्व महिला आतापर्यंत ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्या सर्व महिला या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. परंतु नवीन अर्ज करण्यासाठी तुम्हाला लगेच वेबसाईट लॉन्च केली जाणार नाही आहे, त्याला थोडा वेळ लागणार आहे. कारण आता जो हप्ता आहे तो पहिल्या ज्या लाडक्या बहिणी ज्या पात्र लाभार्थी ठरलेल्या आहेत त्यांनाच हा हप्ता भेटणार आहे. बाकीच्या महिलांना मात्र यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण आज दिलेल्या आहेत. त्यामुळे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी अशाच महत्त्वाच्या अपडेट आणि एक ना एक दिवसाची अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.